येतगाव ते हेळाचा मळा रस्ता डांबरीकरण करा, अन्यथा विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकू. अतिशय खडतर आणि खाच खळग्यांसह चिखलमातीने नादुरुस्त झालेला येतगाव ते हेळाचा मळा या रस्ता दुरुस्तीसाठी प्रशासकीय यंत्रणेनं ही बाब गंभीरतेनं घेऊन प्रशासनाने डांबरीकरण करून द्यावा, अन्यथा येत्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय येतगाव तालुका कडेगाव येथील नागरिकांनी घेतलाय. याबाबत नायब तहसीलदार पुजारी यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलंय की कडेगाव तालुक्यातील येतगाव ते हेळाचा मळा येथील मातीच्या रस्त्याची पावसाने दुरावस्था झाली आहे. ज्या रस्त्याला जरग वस्ती, सावंत मळा, कनसे मळा अशा विविध वस्त्या आहेत व त्या नागरिकांना जाण्या येण्यासाठी जो एकमेव रस्ता आहे, तरी या दुरावस्था झालेल्या रस्त्यावरून शेकडो नागरिक, शाळेची मुलं, दवाखान्यात जाणारी ज्येष्ठ नागरिक व गरोदर महिला यांचे अत्यंत हाल होते. तसेच वाढत्या रहदारीने आणि अपुऱ्यामुळे रस्त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढलेलं आहे. तरी हा रस्ता शासनाकडून डांबरीकरण करून मिळावा, अन्यथा येत्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय सर्व ग्रामस्थांनी घेतलाय आणि तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिलाय. यावेळी प्रमुख उपस्थिती अभिमन्यू वरुडे, चंद्रकांत पाटील, सागर रामचंद्र जरग, शशिकांत हरिश्चंद्र कनसे, गोरख भानुदास जरग, विशाल भाऊसो पाटील आदींसह स समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.
आजचा विषय एकच आहे, शासनाला आमची एवढी विनंती आहे की येतगाव ते हेळाचा मळा हा बराच वर्षापासून एवढा खडतरीचा प्रवास करून लोक ये जा करतात. हा रस्त्याची एकदम दुरवस्था झालेली आहे, बिकट परिस्थिती आहे. वृद्ध माणसे, महिला, गरोदर महिला वगैरे म्हणजे यांना इतका त्रास होतोय त्यांना. मला वाटते एक चार पाच वेळा काही म्हणजे ॲक्सिडेंट होऊन काही फ्रॅक्चरसुद्धा झालेले आहेत. तरी शासनाला एवढीच विनंती आहे आमची की लवकरात लवकर त्यांनी तडजोड करून की त्या रस्त्याचं मंजुरी करून द्यावं. त्याच्यासाठी आम्ही तहसीलदार यांना निवेदन अर्ज करतोय आता. आणि कदाचित जर त्यांनी जर लवकर ॲक्शन नाही घेतली याच्यावर तर आम्ही पुढचा पर्याय काय ते करू.
मतदानावर बहिष्कार.
मतदानावर बहिष्कार टाकणे इतपत आम्ही पुढचं पाऊल उचलणार.
एक सहाशे लोकसंख्येची आमची वस्ती आहे.
मग ह्याची जर विनंती अर्ज आम्ही आता दिलेला आहे, ह्याची जर सरकारला जर लवकर जर जाग येत नसेल तर आम्हाला पुढचं पाऊल उचलायला सर्वांना भाग पाडायला लावू नका, अशी एवढी सरकारला विनंती आहे.
शाळकरी मुलं आहे, शाळकरी मुलांना त्रास होतो या. बरोबर आहे, बरोबर.